माझा हा ओव्हर कॉन्फिडन्स घेऊन मला बुडणार आहे कधी तर पाण्यामध्ये असंच वाटते. बरं, आता तुम्हाला सांगते, दिवाळी जवळ आली आहे, माझं फराळाचं पण तयारी झाली, छान चिवडा, शंकरपाळे, लाडू केलं. पण माझ्या घराची अवस्था तुम्ही बघताय कशी झाली आहे. आणि काल एक कमेंट आली की तुला शॉर्ट्स घालाय तर घाल, पण सोशल मीडियावर कशाला दाखवतेस. तर मी काय शॉर्ट घालून फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी येत नाही, माझा हा कम्फर्ट झोन आहे. माझ्या घरामध्ये बघा बरं किती घाण झाली आहे, ही मला साफच करावं लागेल. मग तुम्हाला पण सांगते, ह्या स्प्रेमुळे एवढं काम इझी होतं ना, फक्त स्प्रे करायचं आणि कापडाने पुसून काढायचं. बघू शकताय तुम्ही सगळं म्हणजे क्लिअर. आमच्या या डॉगला ना गेले तीन दिवस झाले खूपच पोटात दुखते, ती झोपूनच असते दारात. पण आता तिला बाजूला केलं आणि म्हटलं बाई मला आवरू दे. मग मी काय केलं, बाहेरचा गेट पण साफ करून घेतला, घरातले सगळे ग्रिल साफ करून घेतले, टी व्हीचा शोकेस, मुलांच्या खेळणी, ह्या सगळ्या या स्प्रेने घासून घेतल्या.
पाच
मिनिटासाठी मी जर बाजूला झाले तर हा ड्रॉइंग बुक सोडून भिंतीवरच रंगरंगोट्या करतो, ते पण मी एकदम चकाचक करून घेतलं, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. माझी त्या दिवाळीची सुरुवात झालेली आहे. तुम्हालाही घर साफ करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा.